दशावतार - भाग चार नरसिंह अवतार. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हिंदू धर्मात श्रीहरी विष्णूंना सृष्टीपालन करणारे मानले गेले आहे. धर्माच्या रक्षणासाठी हिंदू ग्रंथ भागवत पुराणानुसार सतयुग ते कलियुगापर्यंत श्रीहरी विष्णूंनी चोवीस अवतार घेतले आहेत. त्यामधील दहा प्रमुख अवतार दशावतार स्वरूपात प्रसिद्ध आहेत. दशावताराच्या या पर्वात आपण श्रीहरी विष्णूंच्या याच दहा अवतारांच्या संपूर्ण कथा अनुक्रमे वेगवेगळ्या दहा भागांमध्ये पाहणार आहोत. सर्व कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. सुरू करूया आजची कथा. श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची संपूर्ण कथा. प्रिय भक्तांनो, श्रीहरी विष्णूंच्या दशावताराच्या या पर्वात आपण आज त्यांच्या नरसिंह अवताराबद्दलची कथा पाहणार आहोत. नरसिंह म्हणजे ज्याचे शरीर मनुष्याचे व शीश सिंहाचे असा नर. अखेर भगवान श्रीहरी विष्णूंना का घ्यावा लागला हा नरसिंह अवतार? चला बघूया ही रोचक कथा. मागील भागात आपण पाहिले की हिरण्याक्षच्या वाढत्या अत्याचारांची शिक्षा देण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंनी आपला वराह अवतार धारण केला आणि त्याचा संहार केला. आपल्या भावाचा अंत झाल्यामुळे क्रोधित झालेल्या त्याच्या भावाने हिरण्यकश्यपने सर्व दैत्यसेनेचे नेतृत्व स्वीकारले. तो श्रीहरी विष्णूंना आपला सर्वात मोठा शत्रू मानू लागला. त्याने श्रीहरी विष्णूंचा बदला घेण्याची आग सतत आपल्या मनात ज्वलंत ठेवली. त्याच्या मनात श्रीहरी विष्णूंबद्दल इतका तिरस्कार निर्माण झाला की तो त्याच्या राज्यात जो कोणी श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चना करेल त्याला बंदी बनवून कारागृहात टाकू लागला. त्याने श्रीहरी विष्णूंना हरवण्यासाठी ब्रह्मदेवांची तपश्चर्या चालू केली. त्याच्या कठोर तपश्चर्येवर ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्याने त्यांच्याकडे एक असे वरदान मागितले की त्याला ना कोणी नर मारू शकला पाहिजे, ना कोणी पशु, ना कोणी दिवसा मारू शकले पाहिजे, ना रात्री, ना कोणत्या आजाराने मृत्यू झाला पाहिजे, ना कोणत्या शस्त्र अस्त्राने, ना त्याला कोणी आकाशात मारू शकले पाहिजे, ना जमिनीवर. त्यावर ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हणत त्याला त्याचे इच्छित वरदान बहाल केले. काही दिवसांनंतर हिरण्यकश्यप आणि त्याची पत्नी कयादू यांना एका पुत्राची प्राप्ती झाली. त्या दोघांनी या पुत्राचे नामकरण प्रल्हाद असे केले. पण अवघ्या काही दिवसातच हिरण्यकश्यपला हे कळून आले की त्याचा पुत्र प्रल्हाद हा त्याचा सर्वात मोठा शत्रू असणाऱ्या विष्णूंचा भक्त आहे.
त्याने प्रल्हादाला विष्णुपूजा करण्यास मनाई घातली. पण याउलट प्रल्हादाने त्याला श्रीहरी विष्णूंची महिमा सांगितली व तेच या तिन्ही लोकांचे व अखंड ब्रह्मांडचे स्वामी आहेत असे सांगितले. त्यावर मात्र हिरण्यकश्यपच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. त्याने तातडीने प्रल्हादाला तुरुंगवासात टाकले आणि त्याच्यावर असंख्य प्रकारचे अत्याचार केले. त्याने प्रल्हादाने श्रीहरी विष्णूंची भक्ती सोडावी म्हणून अनेक प्रयत्नही केले, पण तो त्यात विफल झाला. शेवटी त्याने प्रल्हादाला मारण्यासाठी त्याची बहीण होलिका हिची मदत घ्यायचे ठरवले. त्याची बहीण होलिका हिला ब्रह्मदेवांच्या वरदानामुळे अग्नीपासून काहीही इजा होत नसे, म्हणून होलिका प्रल्हादाला आपल्या मांडीवर घेऊन एका धगधगत्या आगीच्या होळीत बसली. श्रीहरी विष्णूंची कृपा असणाऱ्या प्रल्हादाला त्या आगीचा काहीही प्रभाव पडला नाही. याउलट होलिका त्या आगीत जळून भस्म झाली. आपल्या बहिणीचा अंत झाल्यामुळे हिरण्यकश्यप खूप निराश झाला. त्याने दुसऱ्या दिवशी आपल्या दरबारात प्रल्हादला आपल्यासमोर उभे केले व बोलला की तुझा विष्णू कुठेही नाहीये. मी स्वतः या तिन्ही लोकांचा कर्ता धर्ता आहे. त्यावर सृजनशीलपणे प्रल्हाद बोलला, श्रीहरी विष्णूच आहेत तिन्ही लोकांचे स्वामी. ते कणाकणात आहेत, चराचरात आहेत. त्यावर हिरण्यकश्यप हसू लागला व बोलला, कुठे आहे तुझा विष्णू, बोलाव त्याला माझ्यासमोर. तू म्हणतोस तो सर्वत्र आहे तर तो या खांबात देखील असेल. थांब, बघतो येतोय का तो बाहेर. असे म्हणत त्याने आपल्या हातातील गदेने त्या खांबावर घाव घालायला सुरुवात केली. तेव्हा दहाडातच त्या खांबातून श्रीहरी विष्णू आपल्या नरसिंह रूपात बाहेर आले. त्यांचे शीश एका सिंहाचे आणि शरीर एका मनुष्याचे असे होते. त्यांच्या आवाजमात्राने संपूर्ण सृष्टी हादरून गेली. त्यांचे हे विक्राळ रूप समोर पाहून हिरण्यकश्यप घाबरला. भगवान नरसिंहांनी हिरण्यकश्यपला आपल्या मांडीवर ओढून घेतले व त्यांनी परत दहाड दिली. ते बोलले, पापी हिरण्यकश्यप, तुझी अंतिम घडी आली आहे. तुझा अंत माझ्या हातूनच लिहिला आहे. ना मी नर आहे ना पशु, ना आता दिवस आहे ना रात्र, कारण प्राप्त संध्येची वेळ आहे. ना तू आकाशात आहेस ना जमिनीवर, कारण तू माझ्या मांडीवर आहेस. ना तू आजाराने मरशील ना शस्त्र अस्त्राने, कारण मी तुझा अंत माझ्या या हातांनी करणार आहे. असे म्हणत क्रोधित भगवान नरसिंहांनी आपल्या दोन्ही हाताच्या पंजांनी हिरण्यकश्यपचे पोट फाडले व त्याचा वध केला. भगवान नरसिंहांनी जरी हिरण्यकश्यपचा वध केला तरी त्यांचा राग शांत झाला नाही. त्यांनी त्यानंतर क्रोधित होऊन अनेक दैत्य असुरांचा संहार केला. त्यांचे हे रौद्र रूप सर्व असुर दैत्यांसोबत देवी देवतांनाही भयभीत करून सोडणारे होते. शेवटी माता लक्ष्मी त्यांच्यासमोर प्रल्हादाला घेऊन आल्या.
भक्त प्रल्हादाला समोर पाहताच भगवान नरसिंहांचा क्रोध शांत झाला. सर्व देवी देवतांनी त्यांच्यावर पुष्पवर्षाव केला. हिरण्यकश्यपची बहीण ज्या दिवशी होळीमध्ये भस्म झाली तो दिवस होलिका दहन म्हणून साजरा होऊ लागला व त्यानंतर पाच दिवसांनी ज्या दिवशी भगवान नरसिंहांचा क्रोध शांत झाला तो दिवस रंगपंचमी म्हणून साजरा होऊ लागला. भगवान श्रीहरी विष्णूंच्या नरसिंह अवताराची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.